जिल्हा कारागृह भंडारा येथील न्यायालयीन बंदीच्या मृत्यूबाबत प्रत्यक्ष माहिती असणाऱ्यांनी माहिती द्यावी, असे आवाहन उपविभागीय अधिकारी भंडारा यांनी केले आहे. जिल्हा कारागृह भंडारा येथील मृत न्यायालयीन बंदी क्रमांक तीनशे चौतीस ऑब्लिक चोवीस मीनाक्षी संजय वडीचार, वय चाळीस वर्षे, यांची दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा ते बारा वाजता दरम्यान अचानकपणे प्रकृती बिघडल्यामुळे जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता पाठविण्यात आले होते. मात्र सदर बंदीच्या प्रकृतीत कोणतीही सुधारणा होत नसल्यामुळे पुढील उपचाराकरिता दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासकीय मेडिकल कॉलेज आणि रुग्णालय नागपूर येथे दाखल करण्यात आले. तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांच्या दरम्यान मृत घोषित केले. सदर घटनेची दंडाधिकारीय चौकशी उपविभागीय दंडाधिकारी भंडारा यांच्यामार्फत करण्याचे आदेश जिल्हा दंडाधिकारी भंडारा यांनी दिलेले आहे. त्या अनुषंगाने सदर प्रकरणाची सुनावणी सुरू करण्यात येत आहे. तरी मृतक न्यायालयीन बंदीच्या मृत्यूबाबत प्रत्यक्ष माहिती असणाऱ्या आणि चौकशीमध्ये भाग घेऊ इच्छिणाऱ्यांनी सर्व माहिती आणि सत्य परिस्थितीबाबत लेखी शपथपत्रावर आपली माहिती स्वतः सुनावणीस हजर राहून उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय भंडारा येथे दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीसपर्यंत सादर करावी, असे आवाहन उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी भंडारा यांनी दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोज गुरुवारला सायंकाळी पाच वाजता केले आहे.